नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे पोहे आणि कच्चा बटाटा वापरून अतिशय चविष्ट, कुरकुरीत आणि आगळावेगळा पदार्थ बनवणार आहोत, जो की तुम्हा सर्वांना फार आवडेल आणि बनवायला म्हणाल तर एकदम सोपं आहे आणि मेन म्हणजे फार वेळही लागत नाही. चला तर सुरुवात करूया. त्याकरता इथे मी पाच कच्चे बटाटे घेतलेले आहेत. त्याची सालं काढून हा बटाटा मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा पाण्यातच ठेवायचा म्हणजे तो काळा पडणार नाही. आता हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. बटाटा किसत असताना आपल्याला खूप बारीक होलची किसणी किंवा खूप मोठ्या होलची किसणी वापरायची नाही, तर मध्यम होलच्या किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी सगळा बटाटा किसून झाल्यानंतर हा बटाट्याचा किस दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा म्हणजे यातील थोडं स्टार्च कमी होईल. दोन ते तीन वेळा बटाट्याचा किस धुवून झाल्यानंतर यामध्ये किस बुडेल इतपत पाणी घालून याला बाकीची तयारी करेपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. बटाट्याच्या किसामध्ये पाणी अवश्य घाला, कारण पाणी घातल्यामुळे किस काळा पडणार नाही. आता इथे मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरेही आपल्याला चांगले फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये दोन चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ थोडे जास्त घालायचे म्हणजे तयार होणारा पदार्थ अजून खमंग होतो आणि दिसायलाही छान दिसतो. आता यामध्ये आपल्याला वाटलेली हिरवी मिरची आणि आलं घालून घ्यायचं आहे आणि याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि एक ते दीड इंच आलं घेऊन मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. सोबतच एक चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण दीड वाटी पोहे घेणार आहोत, त्याकरता इथे आपल्याला तीन वाटी पाणी लागणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी कोथिंबीर घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पोहेच्या दुपटीने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याला उकळी वगैरे आणायची नाही, तर पाणी फक्त गरम झालं तरीही चालेल. आता यामध्ये किसलेला सर्व बटाटा चांगलं पाणी नितळून घालून घ्यायचं आहे. बटाट्याच्या किसातील सर्व पाणी आपल्याला चांगलं पिळून काढायचं आहे आणि नंतरच यामध्ये घालायचं आहे. आता हा किस घालून झाला की याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला फक्त उकळी येऊ द्यायची आहे.
इथे आपल्याला बटाटा खूप शिजवायचा वगैरे नाही, तर मिक्स करून फक्त या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि या पाण्याला उकळीही यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा, इथे मी दीड वाटी पोहे घेऊन मिक्सरला फिरवून रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे. पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता गॅसची आच आपल्याला कमी करायची आहे आणि यामध्ये पोहेची सगळी पावडर घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे मी पोहे घेतलेले आहेत. पोहेची खूप बारीक पावडर न करता रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे. असं सतत हलवत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. याला असं सतत हलवत तोपर्यंत राहायचं जोपर्यंत याचा एक छानसा गोळा तयार होणार नाही. बघू शकताय, अगदी थोड्या वेळातच याचा हळूहळू गोळा तयार होत आहे आणि कढईच्या कडाही सोडू लागलेला आहे. हे शिजण्याकरता जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटांमध्ये हे चांगलं शिजलं जातं. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर हे सगळं आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं आहे. याचा छान गोळा बनत आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला गॅसची आच बंद करायची आहे आणि याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता परातीत काढून झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे यातील थोडी वाफ निघून जाईल आणि मिश्रण हलकं थंड होईल. आता हे मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर किंवा हाताला सोसवेल इतपत झाल्यानंतर हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणातील छोटा गोळा घेऊन याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. खूप मोठे नाही किंवा खूप छोटे नाही, मध्यम असे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्हाला ज्या साईजचे वडे हवे आहेत त्या साईजचे तुम्ही वडे बनवू शकता. बघा, अगदी मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. इथे आपल्याला हे मिश्रण मळून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही, कारण हे मिश्रण आपलं चांगलं शिजलं गेलेलं आहे. या गोळ्यांना अजिबात क्रॅक्स वगैरे जात नाही आणि गोळे अगदी इझिली वळले जात आहेत, तुम्ही बघू शकताय. तर याच पद्धतीने मी काही वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. त्याकरता गॅसवरती कढईत मी तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक एक वडे सोडायचे आहेत. साधारण तेलामध्ये मावतील इतके वडे आपल्याला एका वेळी सोडायचे आहेत, फार गर्दी करायची नाही. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला हाय फ्लेमवरती एक मिनिटभर याला तळून घ्यायचं आहे. नंतर लो टू मीडियम फ्लेमवरती याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. वडे तेलात सोडल्या सोडल्या लगेच झारा लावायचा नाही, नाहीतर वडे झाऱ्याला चिटकून बसू शकतात. साधारण एक मिनिटभर हाय फ्लेमवरती तळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम करायची आहे आणि आलटून पालटून हे वडे सगळ्या बाजूने गोल्डन रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही.
जर हे वडे मोठ्या गॅसवरतीच तळला तर यांना वरून तर रंग पटकन येईल, पण आतून हे व्यवस्थित तळले जाणार नाहीत. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे वडे मस्त असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे मस्त असे वडे तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे वडे आपण काढून घेऊयात. आता उरलेले वडेही मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तयार झाला पोहे आणि कच्च्या बटाट्यापासून एकदम कुरकुरीत आणि आगळा वेगळा असा नाश्ता. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अगदी जबरदस्त झालेला आहे. मुलांनाही हा पदार्थ फार आवडतो. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.